हॅलो.
हा, बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हा, खूप दिवस झाला तर म्हणलं ताईंना फोन करायचा होता.
अच्छा अच्छा, हा हा हा, बोला ताई.
अनुभव आता लक्षात पण राहिलेत का नाही काय माहिती, पण जेवढे लक्षात आहे <laughs>
<laughs> अच्छा अच्छा, हा हा.
जेवढे आहेत तेवढे सांगते तुम्हाला.
हा, हो हो हो.
अहो परवा झाला, काय झालं, माझी मुलगी सकाळची शाळा असते ना, तर मग ती संध्याकाळी 5-6 4ला येते घरी, ती क्लास वगैरे करून सगळं येते 4ला.
हा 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 हा
आल्यानंतर थोडंसं फ्रेश होऊन आणि तिला त्या दिवशी अचानकच झोप म्हणजे काय झालं, झोप लागली. मला बाहेर जायचं होतं, बचत गटाचं जरा हे होतं, पैसे भरायचे होते, मी गेली आणि मी जाताना बाहेरून कडी लावली होती, तर तिनं पुन्हा वाजवली आणि मला सांगितलं की अगं आई नको लावू, लाईट वगैरे गेल्यानंतर मला भीती वाटते नाही का.
हा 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 हा
आणि ती अशी, मी म्हणलं अगं मग तू झोपशील, म्हणली नाही मी झोपणार.
हा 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 हा
आणि तिनं काय केलं, कडी आतून लावून घेतली आणि झोप लागली तिला.
हा.
आणि नंतर थोड्या वेळाने माझे मिस्टर गावी गेले होते, सासूबाई आजारी होत्या ना, त्यांना पाहायला गेले होते.
अरे. हा हा हा
आणि मग ते आल्यानंतर त्यांनी मला कॉल केला आणि मग मी उचलला.
हा
म्हणलं अगं तू कुठे आहे? मी म्हणलं मी पैसे भरायला आले हो इकडं.
हा हा
तर ते म्हणले अगं ही दार उघडत नाही. म्हणलं थांबा मी आले. आणि आम्ही इतका आवाज देतोय तिला, इतका आवाज देतोय, काय दारच उघडत नव्हती.
हा. अरे.
आणि मग हा ना, मग टीव्हीचा आवाज येत होता ना, टीव्ही पाहत पाहत तिला तशी झोप लागली आणि थंडी होती ना त्यावेळेस, ब्लँकेट वगैरे घेतले की झोपूनच गेली.
हा. हो हो हो, बरोबर.
मग आम्ही खाली जाऊन ते आपल्या मीटरमधून नाही का खटका वर केला, म्हणजे म्हणलं लाईट वगैरे नाही का, टीव्हीचा आवाज कमी होईल आणि तिला आवाज ऐकू जाईल बेलचा, हा दरवाजाचा.
हा हा. बरोबर. हा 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 हा
बेल पण वाजवले खूप, जवळजवळ पण किती अर्धा पाऊण तास इतकं मी ओरडत होती ना तिला, दरवाजा उघड दरवाजा उघड, पण तिला असली कसली झोप लागली होती देव जाणे.
हा हा. हम्म. हा हा हा.
मला तर लय म्हणजे असं भीती पण थोडी वाटायची की आता काय करते काय माहिती, पहिल्यांदाच असं झालं होतं ना.
बरोबर. हा हा
आणि ते गावावरून आले ते पण चिडायला लागले माझ्यावरतीच, कारण गावाकडे थोडं टेन्शन होतं त्याच्यामुळे सासूबाईच्या आजारपणाचं वगैरे.
हा हा हा
मग ते पण माझ्यावर चिडायला लागले.
हा
आणि मला मी म्हटलं आता काय करावं स्वामींचं, तर मी तारक मंत्र नाही सर आपलं मंत्रच म्हणत होते, स्वामी समर्थ असंच म्हणत होते मी.
हा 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 हा
आणि मग नंतर आमच्या ते वरती राहतात बघा, तिसऱ्यावरती, मी दुसऱ्यावर राहते.
हा
मग ते म्हणे काय झालंय हो, तर म्हणलं अहो ती झोपली आणि दार उघडत नाही.
हा
तुम्हाला म्हणलं त्यांनी इयरफोन वगैरे कानात घातलेत का, म्हणलं नाही अहो.
हा हा.
मग आता शेवटचा दरवाजा वाजवून वाजवून किती वाजवणार, बेल वाजवली तरी पण उघडत नाही.
बरोबर.
आणि मग सगळे जमले ना लोक की कशी काय एवढी वेळ झोपू शकते.
अरे. हा हा हा
मग नंतर मग त्यांनी म्हणले घालू काय, म्हणजे दरवाजावरती एक असं दरवाजा असा आपटू का, लात घालू का, म्हणजे निघल कडी बिडी हल्ली असेल तर.
हा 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 हा
मग त्यांनी काय केलं, एक दोन लाता घातल्या, आपोआपच दरवाजा उघड, म्हणजे नाही का ते कडी सटकून दरवाजा ओपन झाला आणि मग ती दचकून जागी झाली.
हा हा हा. हं.
मग म्हणलं बाई ही कसली झोपली होती, पण दरवाजाचं काहीच नुकसान झालं नाही बघा, कडी वगैरे हां, तेच मला आश्चर्य वाटलं की बाई कसं काय झालं.
हा. अरे. हां. हां.
आणि दुसरा एक अनुभव आहे की मध्ये तर खालचा एक फ्लॅट झाला होता आणि वरचं पण होता ना 5व्यावरती.
हां.
तर तिथं ना कोण असं म्हणजे येतच नसायचं, आले तरी म्हणायचे की लिफ्ट नाही आहे तुमच्या इथं, असं तसं नाही का.
हां, हां. हां, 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 हां.
तर मग मी स्वामींना म्हणलं, म्हणजे एक दिवशी अशीच मला पहाटेची जाग आली.
हां.
स्वामींना म्हणलं, स्वामी माझं ना वरचं तर व्हायला पाहिजे हो तेवढं काम, किती दिवस असं पडून ठेवू मी नाही का, थोडंसं कमी आलं ना भाडं तरी चालेल म्हणलं, पण आपलं घराची स्वच्छता होती.
हां. हां, हां, हां. हां, हां. हां, हां.
आणि कबूतर खूप घाण करायचे, मग मला ते घाण काढावी लागायची पूर्ण कबुतराची, खालचं साफ करून वरचं, आणि प्रत्येक सणाला पण मग खालचं साफ करून वरती साफ करायला जावं लागायचं.
हां. हां, हां. हां. हां.
तर मी म्हटलं असं नाही का स्वच्छता ठेवणार असं कोण राहायला आलं तर बरं होईल, थोडं कमी पैसे घेतले तरी चालतील स्वामी बरं का.
बरोबर. हां. हो, हो, हो. हां.
आणि मग बघा त्या दिवशी एक जण येऊन बघून गेले होते, पण पुन्हा त्यांनी काही आम्ही फोन केला, मला म्हणले होते ना 1 तारखेला येऊ आम्ही, 1 तारीख येऊन गेली, 2-3 महिने झाले तरी ते आलेच नाहीत बघा.
हां, हां, हां. हां, हां. अच्छा. हां, हां.
मग एक दिवशी अचानक आले ते आणि म्हणे अहो आम्हाला बघायचं होतं.
हां, हां.
मी म्हणलं अहो दादा तुम्हाला मी किती कॉल केले, नाही म्हणले आता आमचं झालं फिक्स, आम्हाला पाहिजे तुमचा फ्लॅट.
हां, हां. हां.
मग आम्ही दिला. तर मग तिथे पण आले, ते एक माझी स्वामींनी इच्छा पूर्ण केली बघा.
हां. हां.
खूप दिवसापासून 2-3 वर्षापासून पडूनच होता तो.
<chuckles> बघा. हां.
मग ते एक झालं. आणि छोटे मोठे तर असे खूप अनुभव येतात. एकदा काय झालं तर आपली दत्त जयंती होती बघा, आणि मी काय केलं म्हणलं दत्त जयंती आहे आपल्याला तर पारायण वगैरे करायला जमत नाही, पाळणं होत नाही ना मग आपल्या इथनं, गुरुचरित्राचं खूप कठीण नियम असतात ना.
हां, हां, हां. हां. हो, हो, हो. हो, हो.
मग मी म्हणलं स्वामी आता बेसनाचे लाडू खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर मी बुंदीचे करते, पण मला तुम्ही म्हणजे सांगा चुकत काय असेल तर.
हां, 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 हां.
आणि मग पहिल्यांदाच करायला घेतलं, एकदा एक हे पाहिलं मी यूट्यूबला की कशी बुंदी पाडायची तेवढं पाहिलं, एकदाच पाहिलं आणि मग बरोबर जमले.
हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
आणि इतके छान पिवळा कलर, केशरी कलर आवडतो स्वामींना, म्हणून सकाळची ती बाई आली होती कलरवाली, तिच्याकडून सगळं घेतलं आणि इतके छान ताई लाडू झाले ना, इतके भारी.
वाह! <chuckles> हां. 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 हां, हां. वाह!
आणि मग मी म्हणलं संध्याकाळी मुलाला म्हणलं आज दत्त जयंती चल ना आपण जाऊया.
हां.
तर म्हणलं चल मग, मला म्हणले सगळे स्वामींना देशील का लाडू?
हां.
मी म्हणलं नाही तुला पण ठेवते थोडेसे.
हां. हां, हां, हां.
<laughs> आणि मग मंदिरात गेलो, आरती झाली होती पण बरीच लोकं होती.
हां.
मग स्वामींना पहिलं ठेवले तिथं ताटामध्ये जेवण दिलं होतं ना स्वामींचं प्रसाद, त्या स्वामींना 2 ठेवले आणि बाकीचे जे होते ते म्हणलं स्वामी मी आता इथंच वाटते बघा, वाटले सगळ्यांना तिथं थोडेफार.
हां, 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 हां. हां. हां.
आणि मग घरी आले.
हां.
पण ते एक लाडू आणि मग हा, आणि तिथं गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं बाकीच्या सगळ्यांनी अशी धूप बीप आणली होती ना स्वामींना, अगरबत्ती फुलं.
हां. हां, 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 हां.
आणि मग मी म्हटलं स्वामी मी कशी काय विसरली अगरबत्ती तेल आणायचं तुम्हाला, असे मी म्हणले बरं का स्वामींना.
हां.
म्हणलं जाऊ दे आता पुढल्या गुरुवारी घेऊन जाईल.
हां, हां, हां. हां.
आणि त्या दिवशी काय झालं, शनिवारी दत्त जयंती होती आणि मला वाटते रविवारी का सोमवारी बघा, लगेच आमच्या इथं पालखी आली स्वामींची.
हां. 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 वाह! <chuckles> किती छान.
हा, मग मी म्हणलं बाबा स्वामींनी ऐकलं वाटतं.
बघा.
आता त्याला धूप अगरबत्ती फुल, अजून स्वामींना अष्टीगंध आवडता तो असतो एक, मी पुण्यातून आणलाय बघा, चांगले भेटतात अष्टीगंध, खूप वास एकदम आयुर्वेदिक कसले पावडरपासून बनवलेला.
हां. हां. हां, हां, हां.
असं म्हणजे स्वामींचं जेवढं आवडीचं होतं, जे जे माझं त्या दिवशी राहिलं होतं का दत्त जयंती दिवशी मंदिरात न्यायचं, ते सगळं मी घेऊन गेले आणि मग लावलं स्वामींना तिथं, छान वाटलं.
ओह! हां, हां. हां, हां. हां, हां. हां.
आणि मग त्यांना पण ते बुंदीचे लाडू होते. दुसऱ्या दिवशी चालली ना पालखी, आणि मग मग ते तेच म्हणलं जाऊ द्या आता हे पण पालखी घेऊन चालले.
हां. हो, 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 हो.
त्यांना विचारलं मी कुठे चाललाय तो तुम्ही, तर म्हणे आता आम्ही नारायणपूरला जाणार दत्त जयंतीच्या आणि नंतर मग अक्कलकोटला जाणार.
हां. हां. ओह!
आणि अजून एक दुसरा अनुभव ताई, मी ज्यावेळेस माहेरी जाते का नाही दिवाळीत, आई वडील दोघंच आहेत ना माझे, आणि जर ती जी फलटण एक सिटी आहे बघा तिथं, आणि तिथून ती अक्कलकोटला जातात पालखी घेऊन, पण ती पालखी ना अशी मला बरोबर त्याच टायमिंगला आणि तिथंच भेटते बघा.
हं. हां, हां. हां. हां, हां.
2 वर्ष झाला असा अनुभव येतोय स्वामी.
ओह!
हा, आणि ह्या वेळेस तर मी काय गाडी गेल्या वेळेस गाडीवर होती, गाडी थांबवून पाया पडली पालखीच्या, पैसे वगैरे दिले.
हां. हां. हां, हां.
पण ह्या वेळेस मी ST मधून होती ना, सासूला बघायला चालली होती, आणि बरोबर मी म्हणलंच होतं आता मी चालले बरं का, स्वामींनी तुमची पालखी गेली का नाही माहीत नाहीये, पण असेल तर बघूया कुठं.
हां. ओह! हां, बरोबर. हां. हं. हां. हां.
असं लक्ष जायला नेमकं म्हणजे असं म्हणलं मी, आणि थोड्या वेळाने लगेच ती पालखीची ती केशरी कलरची टोपी घातलेली लोक, गाणी बिणी लावलेली, पण इष्टी थोडीशी फास्ट होती, पण मी तिथूनच थोडी पाया पडली.
हां. हां, हां.
पण तीच पालखी होती आणि ती त्याच वर्षी आणि त्याच्या पाठीमागच्या वर्षी अशी दोनदा मला त्या पालखीचं दर्शन झालं बघा.
हां. हं. ओह! <chuckles> किती छान.
हा ना, आता स्वामीचे असे येते ते बघा अनुभव, पण एवढे लक्षात राहत नाही जेवढे जेवढे राहिले.
हं.
आता मी म्हणलं बाई सगळ्यांचे.
नाही, नाही. खूप छान आहे.
हा ना, आणि येते तर स्वामी अनुभव पण देतात बघा.
हं.
मला ते दरवाजाचं एक विशेष वाटलं की कसं काय, मला वाटलं आता झालं असं दरवाजाचं नवीन नुकसान काय तर होतंय गडे, पण नाही.
देतात. खरं आहे. हं. हां. हां.
आणि तिला मी सांगितलं पण झोपत जाऊ नको गं असं. आता तिनं पण एक स्वामींचं पारायण केलंय बघा, तिचे सात सात ठरले होते ना तिचे पारायण करायचं.
हां. हां, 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 हां.
आमचा ऍक्सिडेंट झाला त्यावेळेस ती बोलली होती स्वामींना की असं काय पोलीस केस वगैरे काय व्हायला नको माझ्या पप्पांचं, म्हणून त्या मुलीनं म्हणजे किती 6 पारायण केले होते आणि एक 7वं राहिलं होतं.
हां, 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 हां. हां, हां, हां. हो. हां, हां, हां.
त्या पारायणाचे पण खूप फायदे, म्हणजे लय असं म्हणजे वेगळेच अनुभव आले, छान छान एकदम मस्त वाटलं.
अरे वाह!
कसे काय बरं एवढे भारी येतात म्हणलं ताईंना सांगावंच आता.
येणारच, येणारच ताई. <chuckles>
हा ना, एवढं आणि एवढं म्हणजे मनापासून करतो, पण आवडं असं म्हणजे म्हणत नाही की हे नाही खायचं ते असं म्हणजे तेवढं नसतं म्हणजे असं, पण येतच स्वामींना बरोबर कळतं.
हां, हां. <chuckles> हो, हे मात्र खरं आहे.
आणि म्हणले पण असतील की स्वामी आता इतके अनुभव दिले, ती करती का नवीन वर्ष आता येईल, पण <laughs> जाऊ दे आता आज ताईंना कसं पण करून अनुभव शेअर करायचा.
हां. हां. नाही फार बरं केलं.
आणि हा ना, किती भरपूर लोक आता किती अनुभव सांगायला लागलेत ना, मी ऐकते ना तुमचे अनुभव, छान वाटतं.
हां. <chuckles>
म्हणजे कोणी काय का म्हणा ना, त्याचं काहीच आपल्या डोक्यात राहत नाही.
हां.
आपले स्वामी आणि आपण एवढंच चालायचं.
<chuckles> खरं आहे. एवढंच पाहिजे.
एवढंच पाहिजे.
आणि म्हणजे ते म्हणतात ना, नामस्मरण चालू असलं ना, बाहेरच्या त्रासदायक गोष्टीचा काही परिणामच होत नाही, मानसिक परिणाम नाही आणि शारीरिक पण नाही.
होत नाही. कसं बोललात?
मला तर ना ताई माझ्या बऱ्याच व्याधी कमी झाल्यात हो खरंच.
हो ना?
हा, खूप मला त्रास व्हायचा, फंगल इन्फेक्शन काय ते बाथरूमचा युरिनचा इतका त्रास व्हायचा ना, खूप खूप कमी झाल्यात बघा ना.
आई गं! हां.
डॉक्टरच्या पण ह्यानी होत नाही ट्रीटमेंटनी.
ओह!
माझ्या मैत्रिणी पण म्हणतात तुला ना चांगला फरक पडलाय का आता. मी म्हणलं हो बाई, मी तर एवढी हा स्वामींचीच कृपा आहे.
<chuckles> स्वामींची कृपा.
आणि एवढा म्हणजे 11 माळी तर होतच नाही हो का, म्हणजे मग चालत बोलत करते, पुन्हा विसरते, पुन्हा स्वामी म्हणतात ना मी ते तुझं बघतोय की कर्म बघतोय आणि तू जप करते का ते बघते, तिथनं पुन्हा श्री स्वामी समर्थांवर.
खरं. हां. हां, हां. <laughs>
पण असं जप करायला लागलो ना काय पण येतं डोक्यात, काय पण विचार येतात.
किती छान, किती छान. खूप छान ताई हां, मी शेअर करते.
जोग नाही दिला ना ते. हा हा ताई, श्री स्वामी.
हां, श्री स्वामी समर्थ.
हा हा.